नमस्कार मित्रांनो, श्रावण महिन्याची सुरुवात झाली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासाठी श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारची पौराणिक कथा घेऊन आलो आहोत. एकेकाळी अमरपूर नावाच्या शहरात श्रीमंत सावकार राहत होता. त्याला मूलबाळ नव्हते, त्यामुळे तो खूप दुखी होता. मुले होण्यासाठी तो दर सोमवारी उपवास करत असे आणि भोलेनाथची पूजा करत असे. संध्याकाळी तो मंदिरात जाऊन भगवान शिवासमोर तुपाचा दिवा लावत असे. त्याची भक्ती पाहून माता पार्वती खूप प्रसन्न झाली आणि भोलेनाथला म्हणाली, हे प्राणनाथ, तो तुमचा खरा भक्त आहे, त्याची इच्छा पूर्ण करा. हे ऐकून भोलेनाथ म्हणाले, पार्वती, त्याच्या मागील जन्माच्या कर्मांमुळे त्याला मुले बाळे होणे भाग्यवान नाही. पण माता पार्वती सहमत झाली नाही. मग भोलेनाथ त्या सावकाराच्या स्वप्नात आला आणि त्याला मूल होण्याचे वरदान देण्यासोबतच त्याने त्याला सांगितले की त्याच्या मुलाला कमी आयुष्य मिळेल आणि त्याचे वय फक्त 16 वर्षे असेल. हे ऐकून सावकार आनंदी झाला, पण त्याचवेळी तो काळजीतही पडला. त्याने हे सर्व त्याच्या पत्नीला सांगितले. मुलाच्या कमी आयुष्याबद्दल जाणून सावकाराची पत्नीही खूप दुखी झाली. पण सावकाराने सोमवारी उपवास करण्याची आपली पद्धत सोडली नाही. काही काळानंतर सावकाराच्या घरी एक सुंदर मुलगा जन्माला आला, ज्याचे नाव त्याने अमर ठेवले. आता अमर 11 वर्षांचा होता, म्हणून सावकाराने त्याला त्याच्या मामासोबत शिक्षण घेण्यासाठी काशीला पाठवले. सावकाराने त्यांना प्रवासासाठी काही पैसे दिले आणि सांगितले की रात्री जिथे तुम्ही विश्रांती घ्याल तिथे यज्ञ करा आणि तिथे ब्राह्मणांना जेवण द्या. अमर आपल्या मामासोबत प्रवासाला निघाला. वाटेत तो एका राज्यात पोहोचला जिथे राजकन्येचे लग्न होणार होते. पण ज्या राजकुमाराशी ती लग्न करणार होती तो अचानक एका डोळ्याने आंधळा झाला. हे कोणालाही कळू नये म्हणून राजकुमाराच्या वडिलांनी अमरला वराच्या जागी बसण्याची विनंती केली. अमरने ही विनंती मान्य केली आणि राजकुमारी चंद्रिकेशी लग्न केले. निघताना अमरने राजकुमारी चंद्रिकेला सर्व काही सांगितले आणि तिला त्याच्या वडिलांच्या घरी सोडून काशीकडे निघाला. अमर 16 वर्षांचा झाल्यावर त्याने यज्ञ आयोजित केला आणि यज्ञानंतर त्याने ब्राह्मणांना जेवण दिले आणि अन्न आणि कपडे देखील दान केले. अमर त्या रात्री झोपेतच मरण पावला. त्याचे मामा मोठ्याने रडू लागले. त्याचा विलाप ऐकून भोलेनाथ आणि माता पार्वती तिथे पोहोचल्या. अमरच्या मामाचा विलाप पाहून माता पार्वती भोलेनाथला म्हणाली, प्रभू, कृपया या व्यक्तीचे दुःख दूर करा.
मग भोलेनाथ म्हणाले, पार्वती, हा तोच सावकाराचा मुलगा आहे ज्याला 16 वर्षे जगण्याचे आशीर्वाद मिळाले होते. मग माता पार्वती भोलेनाथला म्हणाली, हे प्राणनाथ, त्याचे वडील 16 वर्षांपासून सोमवारी उपवास करत आहेत, तुम्हाला अन्न अर्पण करत आहेत आणि दिवा लावत आहेत. त्याचे दुःख दूर करा. माता पार्वतीची अशी प्रार्थना ऐकून भोलेनाथांनी अमरला जीवनदान दिले. वरदान मिळताच अमर जिवंत झाला. तो बरा होताच आपल्या शहरात परतला. मग वाटेत तो राजकुमारी चंद्रिकाजवळ पोहोचला. त्या ठिकाणच्या राजा आणि राजकुमारी चंद्रिका यांनी अमरला ओळखले. राजाने राजकुमारी चंद्रिकाला अमरसोबत तिच्या घरी पाठवले. दुसरीकडे सावकार आणि सावकाराच्या पत्नीला माहीत होते की त्यांच्या मुलाचा मृत्यू 16व्या वर्षी निश्चित आहे. यामुळे ते खूप दुखी होते आणि दुखात त्यांचे जीवन व्यतीत करत होते. मग त्यांचा मुलगा अमर राजकुमारी चंद्रिकासोबत घरी पोहोचला. अमरला त्याच्या नवविवाहित पत्नीसोबत सावकार आणि सावकाराच्या पत्नीसोबत पाहून खूप आनंद झाला. त्याच रात्री भोलेनाथ सावकाराच्या स्वप्नात प्रकट झाले आणि म्हणाले, हे सावकार, तुझ्या सोमवारच्या उपवासाने प्रसन्न होऊन मी तुझ्या मुलाला दीर्घायुष्य देत आहे. हे भोलेनाथ, तू सावकार आणि सावकाराच्या पत्नीला पूर्वी जे दुःख the less ते कोणालाही देऊ नकोस. आणि जसे तू नंतर त्यांच्या मुलाला दीर्घायुष्य the less, तसेच ही कथा सांगणाया, ऐकणाया आणि जयघोष करणाया सर्वांना आशीर्वाद दे. जय भोलेनाथ, जय माता पार्वती.